करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नंतर भेटूया. तो रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे वाल बनवायचे ते बघूया. अर्धा चम्मच जिरा, चम्मच लसूण पेस्ट, कोथिंबीर ही फ्राय करून घेऊया. लाल तिखट घालूया, पावडर घालूया अर्धा चम्मच. साफ करून निवडून घेतलेला आहे त्यामध्ये. त्यानंतर ह्या वाला शेंगा निवडून साफ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते आपण कढईमध्ये टाकूया. तरी हे आता आपण असे परतून घेऊया. चम्मच मीठ टाकूया. एक चम्मच मीठ टाकल्यानंतर झाकण ठेवूया आणि वाफू देऊया. 15 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. शेंगांची भाजी तयार. वरून टाकूया कोथिंबीर. ही आहे आपली वालाची भाजी तयार.